कधी येतो काय माहित.
आज मैं ऊपर आसमान नीचे जमाना. ए चले बाळा, बस पटकन चल.
अरे केव्हाची उभी मी इथं पागल.
चल बस लवकर चल. यायला काय घाबरते काय का तू माय बर?
पाऊस येईन त्याचं काय, चल पटकन.
काय माणूस आहे तू, मी असताना घाबरते? चल. आज मैं ऊपर
आसमानीचे.
जमाना है पीछे. बस मग आता.
आईला ह्यो अनिकेत काय लबाड आहे, खुशाल दुसऱ्याच्या कोण बाया घेऊन पोर घेऊन फिरतोय. याच्या बायकोला सांगावंच लागते आता.
ए जा, ए जा, काय म्हणतो? ए जा, दरे फुलदर हातात.
मग वहिनी
काय नाही, काहीच नाही.
काय चाललंय? मजा वाटते.
मग काय आता, काय कामावर लय.
आमच्यावर लक्ष ठेवायचा कधी मधी, म्हणजे चहा पाणी हे ती कधीतरी बोलीत जा. काही बोलत नाही तुम्ही, काय नाही.
हा, चहा पाणी साखर आणून देत जाऊ ना, मी चहा करत जाईन.
असं असतं का?
मग काय,
शेजारीत आम्ही तुमचे, साखर आम्ही आणायचं काय असं असतं का? पाव
मग रोज चहा काय अं, ठेवलाय व्हय कुणी?
रोज थोडी पाजताय, कधीतरी पाजलं पाहिजे ना चहा.
हा,
मग
चहाच्या टायमाला येत जा मग.
कोणता टाइम असतो?
संध्याकाळच्या सहा.
हम्म जरा चुकलंच जरा. कसं आहे, आज टाइम काढून यावं लागलं.
का बरं, लय विशेष?
अनिकेत कुठे? अनिकेत नवरा बाहेर कुठं?
गेले असते ना बाहेर. बाहेर गावात चालली म्हणले होते.
काय लय वहिनी लय बोळ्या तुम्ही.
का?
तुम्हाला काय अक्कल आ- आ- तुम्हाला काय म्हणजे काय चाललंय कळतच नाही हो.
अक्कल?
ह्या देव म्हणजे ह्या जगात काय चाललंय कळत नाही.
हा.
आणि तुम्ही एवढ्या सुंदर म्हणजे भारी असं नाही का, तुम्हाला सोडून कोण असं म्हणजे दुसरा म्हणजे मी तर असतो ना, मी तर कोणाचा विचारच नसता केला.
हं. हं. मजी
म्हणजे म्हणजे बायकोला असं नाही का म्हणून धोका नाही देऊ शकत.
मग कोणी धोका दिलाय?
देतात लोक काय असतात आहे का नाही.
म्हणजे काय झालंय नेमकं मला स्पष्ट स्पष्ट सांगतान का?
मग मला एक मला एक कळत नाही, एवढ्या सोन्यासारख्या बायकोला कसं काय माणूस असं म्हणजे धोका देऊ शकतो नाही का? असं
अहो काय केलं काय?
ते अनिकेत कुठे?
आता तुम्हाला सांगितलं की गावात गेले तर.
गावात खोटं बोलता तुम्ही. तुम्ही काय ते गावात नाही गेला.
मग
त्याला मी मग अशी एका बाईला घेऊन, एक पोरगी होती का बाई होती का, गाडी फिरवतोय त्याला.
काय
हा माझ्या माझ्या डोळ्याने पाहिले मी.
त्याचा मुर्दा गाडला त्याचा नालायकाचा.
तुम्ही शांत राहा. तुम्ही तुमच्या असं चेहऱ्यावर राग नाही शोभत. तुम्ही भ- मस्त आहेत एकदम, तुम्ही असं रागू नका. पण त्याला काय ते
आता तुमच्याकडे बी बघते आणि त्याच्याकडे बी बघते.
जाऊ दे की हिंडते त्याला काय त्या विषय.
हिंडू द्या म्हणजे मी मी तिथं पोरगा असतानी बायको असतानी दुसरी संगत हिंडतोय बाबा, जाऊ द्या.
मग मी आहे की, मग मी सांगतो ना मी त्याला की असं नको करीत जाऊ. हा गाठ पडल्यावर सांगा ना.
हा का? तुम्ही सांगतान का? तुम्ही सांगतान.
नाही नाही चहा पाणी करता काय?
धन्य धन्य.
चहा पाणी आमच्याकडे नाही, साखर संपली आमची.
अहो तुम्हाला एवढी मोठी गुड न्यूज दिली, तुम्हाला काय कदरच नाही माणसाची.
गुड न्यूज? अहो असली गुड न्यूज देण्यापेक्षा तिकडं तोंड तोंड काळं करायचं ना, गुड न्यूज द्यायची.
करा ना काहीतरी मग.
अहो जावा तुम्ही, माझं डोकं खाऊ नका आता, माझं डोकं पहिलंच लय तापले.
ए घरासारखं आमच्या घराकडे फिरत असतो, तुला काही काम धंदा आहेत का नाही?
मी मी दाखव, मला लय काम आहे.
ए आणि दुसऱ्या दुसऱ्या माणसासोबत उभा राहते, लाज वाटते का तुला? मुस्कारा देऊ ठेवून एक. हा
आणि तुम्ही दुसऱ्या बायाला घेऊन हिंडत आता वा.
दुसऱ्या बायाला नवरा हात उचलला एका झापडे तो आवडे पाडी निघतोय.
हा हा मला काय येत नाही काय हानता? काय तुम्हाला एकट्यालाच येत काय हानता?
हा कोण म्हणलं तुला दुसरी बाया घेऊन हिंडत होतो?
ही धरा, ही धरा, मग मी सांगते. दुसरी बाया म्हणजे आता सांगून गेलं काय ये- येडा माणूस आहे का देव सांगून जायला?
कोण? अरे तुला लाज वाटते का? परपुरुष पुरुषावरती विश्वास ठेवती, नवऱ्यावर नाही. हा काय पहिलं नवऱ्याला आणणार मला
असं हाणीन ना आता मी, असं हाण, असं का का त्या बायाला घेऊन कमून हिंडत होते?
राहणती तुझ्या बापा
को- कोणती बाया होती ती?
बया
कोणती बाया होती ती?
तू जास्त बोलू नका.
हा तुम्ही जास्त करू नका.
आईला बोटन बिटन बोट आली गे.
हा
अरे पाऊस पाणी काही कळतो का तुम्हाला? काय चाललं? थांब थांब थांब, काय झालं? हल्ला काय दिला तू?
आईला कुशाल काय पण म्हणते, अक्कल नावाची गोष्ट नाही तिला कसली हे ना तुमचा नात.
मग का रडत ते? पण ते रडते का म्हण पोरगी? हम्म तिला काय केलं
कोण तिला हाणाय पाहिजे मोकर माझ्या शक किती या इतक्या सोन्यासारख्या नवऱ्यावर गळ्यात मारून टाका वाटतंय तिला.
असं? काय थांब, थांब. काय केलं रे?
हा
ते आता महाराज आलते, त्यांनी सांगितलं हे दुसऱ्या बायाला घेऊन येणे होते
हो. अरे
आईला
गाडीवर.
लग्न, पोरग, बायको आणि तुला दुसऱ्या बाया सुद्धा हम्म
हिला अक्कल आहे का? कुशाल माझ्यासारख्या माणसावर शक किती. तुम्हाला आजपर्यंत मी कधी वाईट दिसलो का?
मग मोकार सांगितलं का तू पांढरायला काय सांगा?
काय ते पांढा ही दोघं गुलू गुलू करत बसली होती इथे. तुझं लफडं वाटतंय मला तर.
अरे तू तर तू नाला पण तुझ्या तुझ्या संशय घेतो का?
चहा प्यायला चला म्हणत होती आज चहा प्यायला.
मी असं म्हणलंच नाही.
अरे सुधराशीन का नाही तू? हिला नेऊन घालू का हिला?
हा मी चालू माझ्या बापाकडे.
म्हणजे कान फाडात चालले मी.
मग तुला हे जर ना थांब, तुला हे नाटक करायची म्हणले
त्याचं काय बाप काम करायचं का? चालले तोंड चालले
तुझे हे नखरे सुरू झाले होते, कसं काय थांबन इथं?
कोणाचं?
हम्म
अहो बाबा मला सांगा, आजपर्यंत मी कधी वाकड्या दिशेने दिसलो का तुम्हाला? माझं असं काहीच नाही.
कायम कायम सरळ चलतच नाही तर काय वाकडच घुसत.
कशाला काय पण म्हणती रावी.
अरे हे कोण आले परत? हम्म
ही कशाला आली आता इथं मग करत
अरे
काय चाललंय?
का हो?
का हो?
इकडे आमच्या घराकडे वाट चुकलं. हो का हो, कोण आहेत तुम्ही ताई?
का हो तुम्ही
कोण आहे
ताई ताई येत
ओळखत नाही वय मला?
ताई? कानाखाली जाळ काढू का तुया?
कोण आहे?
अरे हिच्या संग ल- लग्न करायला लाज नाही वाटली तुला?
काय प्रकार आहे नेमकं? अरे ही पोरग आणि बायको त्याची आणि तू लग्न हे संग.
आई
अरे याच्याकडे माकड तोंडाकडे बघितलं तरी काय तू ही म्हणून थांबली याच्यापाशी.
अहो मला माहितच नाही तिचं लग्न झालंय म्हणून. अरे काय लाज लाज हे का लाज हे का?
अरे बघ, ती माझी कुणीच नाही. तुझ्या समोर तुझ्या नवऱ्याला हाणती, तुला कळतं का?
अहो काय करतोय पोऱ्या तुम्ही जरी ती ठेवायचं राव, काय
कोणी नाही काय
अयो.
काय आता हे सांगायचं
करतोय काय नाही.
आता बायको करून आणली दुसरी.
म्हणलं, लग्न केलं तरी सुधरण, लग्न केल्यावर नाही सुधारलं, पोरगा झाले सुधरण म्हणलं, पोरगा झाले बी सुधरण, अजून कवर चालायचं बाई.
यानं मा वाटोळ केलं, याला पोलिसाच्या हवाले द्या आता.
अरे पण तो असल्याच्या
अगं तुझं नाही वाटोळं केलं मी, माझा जीव आहे तुझ्या.
मग
घ्या हे कोणी सांभाळायचं,
आणि माझ्या काय माझ्या काय
हा
शिकून सांभाळायचं.
तुझ्या बी जीव आहे.
तिकडं.
ती तर माझी लाडाची आहे, मोठी मोठी.
आणि मग ती ती कस काय आणली? मी लाडाची तर ती कस काय आणली?
मला माहितच नव्हतं त्याचं लग्न झालंय म्हणून. तुम्हाला सांगितलं का नव्हतं लग्न झालंय म्हणून?
चला आहे ना तुम्ही ना चांगलं मुंगायच्या बाबळी नेऊन बांधा याला.
अरे काय धिंगाणा चाललाय रे तुमचा?
आम्हाला माहित नव्हतं लग्न झालंय म्हणून.
आता काय सांगायची बघा ना खेळ.
काय आरडाओरडा नुसते रात्रंदिवस तुमच्या घरात किरकिरच आहे.
मग तिकडं तो प्रेम काय चुलीत
काय झालं रे? ए काय आले सांग ना मग, दोन दोन सुना तुला अडचण नाही काही
दुसरं लग्न करून आलाय तो.
हा, बघा.
अहो एक सांभाळताय ना यांना मी घालतो खायला.
तुम्ही एक नंबर, मला तुमचं म्हणणं पटलं.
आहे का नाही?
ही प्रेमाची, ही लग्नाची, होऊन जाऊ द्या धिंगाणा.
हा, आणि ही कोणाचं आहे?
ए, अरे
ती माझच आहे, काय दुसऱ्याच आहे काय मग? काय राव तुम्ही बोलता?
अरे मग तू लग्न कर ते का काय हा
हा बघ,
पोरग पण आहे बाई.
आता काय करायचं सांग ना.
याला लाज वाटाय पाहिजे काही.
तुझं तुला पण होईन एखादं, त्यात काय तवा.
यालाच याला काय म्हणतात माहिती का?
नीट बोल.
यालाच म्हणतात प्रेम करणं. कस काय आलंय अंगलीत तुमच्या.
आजोबाला तरी विचारायचं कमीत कमी त्यांनी.
हा बाबा, बापूच्या पोराने लग्न केलं दुसरं, जमन काही
हा
मस्त त्यांना
आता बरीच झक मारली ना,
बघा ना आता ही बायको पोरगणी दुसरी घेऊन आलाय परत.
ही दुसरी घेऊन आलाय.
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे ना?
त्यांची ताकद आहे सर दोन दोन सांभाळायची.
मस्त काढले बाई,
हा, बघा
हा
मस्त काढले बाई.
बाबांना समजलं.
हम्म
तुम्हाला मी सांगतो, दोन्ही सांभाळा. आणि कोण आहे तुम्ही?
पण मला नाही राहायचं, मला राहायचं नाही
आणि मला तर अजिबातच नाही राहायचं.
ही
काय राहते?
द्या माझं पोरग आणि मी चालली
पोरग
मग आता काय
ए, लावतोय त्याला डोक्याला वर.
नाही, मग आता काय
इडे का तू जरा ना?
मी चालली मी चालली.
ए, ए, अगं तुझ्या लय प्रेम आहे, इकडे ये.
आणि ना त्याला
राहू दे, कळालं तिला तुझ्या तिच्यावर किती ती
पोलिसाच्या हवाले करू आपण याला आता.
मग
कळालंय, राहू दे.
अ, प्रेम असल्याशिवाय एक झालंय का?
आता योग्य
चला आपण पोलीस कंप्लेंट करू, चला
तिच्यावर बी किती आहे ना ती तुला दाखवतो मी
होय
आम्ही पोलीस कंप्लेंट करतो
किती.
बापू.
हा कंप्लीट
आता.
अगं तू नको ए, असं करू आता तू तरी.
करतो.
तुला आहे ना
बापू आता काय करायचं?
तर काय
अरे हे पहिली गेली आणि दुसरी गेली, आता हे बिगर लागणारच राहिली, याचं काय करायचं?
असा त्याला आता सोडतो मस्त लाग गावात घरी यायचं नाही परत तू आता.
कुठे सोडित मसोबाला?
अयो,
आणि मग
अरे पळ बायकोंच्या मागे लागा आणि एखादी
तुकड्याचं काय
तुम्हाला वाटतं का मी बायकांच्या मागे पडणार आहे?
मग
वाटत?
तिसरी करायची.
बघा.
एक नंबर विषय राव, बरीच झक मारली मग बाबा तुला जोडीला भेटलेत, तिसरी करायची
आता आता ना आता पोरी हितून माग नव्हती देत, पण आता त्या.
एक बेटा ना तुम्ही सांगा त्याला तिसरी कर म्हणून.
आता याला तिसरी करायला लावायची का?
आता माझी ना ही निम्मी जमीन आहे ना माझ्या नावा करायची, निम्मी वाटणी
अयो, अरे माझ्याच नाव काय नाही, तुला काय डोंबलं देणार आहे मी? जा अगं जातो.
सार ए, तू टेन्शन न घेऊ, सार आहे ना त्याच्या नावावर करत असतो मी आता.
निम्मी वाटणी मला पाहिजे आणि मी जात नाही.
कुणाला
शाला असाच उपट सुंबेला फिरून दे तिकडे तुला.
कुणाला अजून एक
आणि ह्यांना ना अजून चार बायका करू द्या, चार बायका करू द्या, अजून दहा आणू द्या, मला काय घेणं देणं नाही या माणसाशी.
हम्म
डोळ्यात बोट घालती बा, डोळ्यात.
खाली बोच कर घेईन.
ते बघ ए, तुझी आई कशी
तुला आहे ना
तुला काय लाज बीज आहे का?
वास करती.
पहिली बायको आहे, तिला एक पोरग आहे, बाप आहे, सोन्यासारखा प्रपंच आहे, आणि दुसऱ्या पोरी संग लग्न करतो.
पोरग आहे आणि खुशाल उद्योग
अहो नाना, घरातलं रोजचं जेवण खाण्यात आणि हॉटेलचं कावा तरी
काय लाज
थोबाडा.
लाज आहे का? लाज आहे का असलं काय बोलायला?
ह्यो माजला ह्यो ह्यो भाड्या.
लाज आहे का?
आणि त्यात मला
अरे सगळं एक येईल का येऊ असे रोज एक धंदा म्हणलं.
असं एक फुकून टाकीन सगळं.
नाही नाही, हवस देखून ते दोन्ही बायकांनी हाणलं ना म्हणजे हवस होते तवर नसत.
अरे काय झालंय तुला? काय हाणायला लागले?
अरे आहे बघ केला का तुला एवढं काम पडत होतं आणि ही तुझं डोकं खात होती म्हणून दुसरी सून आणली तर ही ही नाटक करती जरा.
दुसरी सून आणली ही असताना.
हा मग अरे तुझं काम हलकं केलं मी, विचार कर.
येडी गँग काय बाबा आपले.
ए नाना ए इकडे या.
अरे सुधरणच का नाही?
अरे का तू काय उंचीने वाढला का आकलीने वाढलास का नाही? आता इथं हिचं घरात तिचा काम धंदा बघायचा, हिला पोसायचं सोडून अजून तिला आणून ठेवलंय का दुसरीला?
हन- हन लाल केलं. कुणाला?
कुठे आहे ती दुसरी?
तिला बी पोशीन मी. येईन की थोड्या वेळात, थोडं दोन शब्द प्रेमाने बोलली की ती ती पण टेन्शन घेऊ नको.
आणि हिचं काय करायचं मग?
आता निमी निमी वाटणी मला
हे जायचं म्हणते की
ती ती नसती जा.
पाहिजे.
ए बाई वाटणी बिटणी मागू नको, आहेच किती
अरे माझ्याच नाव नाही तिला काय जमलं येणार आहे.
सारे सारे तुझ्या पोराच्या नाव करतो तू, टेन्शन नाही.
चालले.
दोन तीन चार करूया.
ती आहे का? तू आहेस का बाई?
हा ही आली माझी माझी सोना ही
हा
ऐ, मला
माझी डार्लिंग.
हो का पाहू ना, निम्मी वाटणी तिला द्यावं लागन.
निम्मी वाटणी पाहिजे, मला बाकीचं माहित नाही. ते पेरूच्या बागेचं तिकडचं सगळं मला पाहिजे.
कोणाचं?
हे जिथं पेरू लावले ना तुम्ही
तर तुम्ही मला विचारलंच नाही ना पण.
हा
ते मला पाहिजे.
विचारलं नाही पुरीने,
अरे दिलं तुला.
ऐ, आपलं आहे का ते?
शनी विचारलंय का तुम्हाला?
दिलं तुला?
अरे हे लग्न माझ्या हाताने लावून दिलंय मी पोलीस संघ.
तिला माहिती का शेती तरी आपली किती ती माहिती का?
हिला सुद्धा निम्म द्यावं लागन.
ए, माझं तिच्यावर प्रेम आहे, आम्ही इकून खाऊ नाही तर करून खाऊ.
तुम्ही विचारायचं काम नाही काय लग्न झालंय काय चौकाच्या भानगडी.
अयो तुला अर्धी पाहिजे ना कपाला माग.
हे असं असतंय, दोन दोन केलं की असं असतंय.
अरे पण तू मलाच अर्धा एकर शेती वाटून काय देणार आहे?
मग मी तेच म्हणते, वाटतं काय खातोय त्याच्या वाटणी केलं का?
हा ना, सगळं त्या पोराच्या नावा करणार, याच्या नाही त्या पोर त्याच्या बायकोच्या बी नाही.
अ, काय तू याच्या नादी लागली का? अर्धा अर्धा एकर शेती
अ बापू, अय बापू, पण सगळे अय ग बस.
ए आई ए चून माहितीये का ती? बघ, हिच्यापेक्षा चांगली.
अय
आणि यो
शहाणे माणसं जरा ऐका.
ऐक ना बापू, तिचं बी रेकॉर्ड आहे सगळे, सुट्टी नाही तुला.
कुठं लग्न केले? कोर्टात केलं काय तुम्ही?
याडा कोर्ट मग
हं?
हे सगळे प्रूफ आहेत मोबाईल मध्ये.
सगळे मोबाईल मध्ये प्रूफ आहे.
बापरे,
ही याच्या वा- याच्या वाहनावर जाऊ नका
का? मी मेलोय का?
या बघा बघा, हे ह्या ह्या कार्ट्याला काय अक्कल नाहीये.
तुम्ही.
कसला जोडा दिसतोय आमचा बघा बघा ही काय दिसतंय
तू तरी याच्या बघायचं ना.
मला काय माहित
हे.
काय ला
नाही, अर्धा एकर आहे ना, ते अर्धा एकर माझ्या नावावर करून द्या, बाकीचं मला काही मोबाईल.
आणि या पोराचं काय? या पोराचं काय?
आम्ही का आता जावं का? नाही नाही, मग आम्हाला तर हा आपण काय भीक मागायला जायचं जायचं?
माझा हा ती घरदार सगळं आहे ना, ही ही माझ्या नावावर करून द्या.
आली वेळ तीच तुमची.
तुम्ही या सपरात राहा.
एक काम करा, पंढरपूरला जावा.
हा ह्याला लाज नाही
अरे काय ना
अरे हे मिटू दे ना आधी, जाती कुठं?
याला, लाज नाही याला, दोन दोन बायका करतोय.
आय
हं?
लाज नाही याला, हा?
अगं नाही लागतंय गप्पी.
नाही लागत,
अरे नसलेली पोराला राव पोर आहे काय?
नाही लागत म्हणूनच लागते.
लागतंय म्हणलं रे.
हा मग हा लागतंय म्हणूनच
तुम्हाला
अरे तो जा
मारते.
एक सांग का, ऐ तू कोर्टात केस टाकून दे
लाड
ए वा काय सांगता नाना,
आणि
मी टाकणार पहिली
ऐ,
तू बी टाकून दे.
असताना दुसरी आणली.
आणि खरी जिरली कोणाची पाहिजे माहिती का? आई बापांची.
हा ही महत्वाचं आहे.
जातो मी, राम राम.
चांगले शिकवताय.
बर काय काय करू, काय निर्णय देता मला सांगा.
या
तुम्ही जावा, आम्ही आमचा फॅमिली मॅटर जरा मिटवून घेतो.
जा तुम्ही, बघतो आम्ही आमच्या आमच्या.
तुझा मॅटरच मिटितो, पुरीला घेऊन जातो.
सांभाळशील काय नीट नाटक आता?
ते पेरूच्या बागेतलं घेऊन टाकू आपण आपण.
तिला सांभाळतो, हिला सांभाळतो.
हा जा.
ही ना
ती पेरूची बागच आपली नाही,
सासरे बा टेन्शन घेऊ नका, तुमच्या पुरी जबाबदारी मी घेणार मी.
हा
मग
हा ती मुली
अरे तुझ्या नावाच गुंठा नाही.
कोणाच्या?
पण आपली नाही, ती पडीक पडलाय का अर्धा एकर?
आ, गुंड नसला म्हणून काय झालं? मी मी तर नाही ना.
नावावर मी माझ्या नावावर करणार आहे.
खून हुकूम सुटन तवा तुझ्या नावावर.
एक काम कर, आपलं चल वेगळी खोली बघून तिकडे राहू.
कोण?
याला काय मग धिंगाणा घालायचा ना घालू दे तुझ्या बायका आणि तू चल आपलं.
याला काय गोंधळ घालायचा घालू दे. चला चला चला, निघा निघा, चला चला आपण जाऊ, चला.
मी नोटीस पाठवून
काय रा-
नोटीस पाठवणारी
त्याला घालू द्या गोंधळ केलाय सारा.
मी नोटीस पाठवून मला बाकीचं माहित
तुला काय कळतं का? हो सासरे बा, आमचा फॅमिली मॅटर आहे, कशाला दुसऱ्याच्या टांग अं, पाय घालून बघताय जाकी.
एक एक काम करतो, तुला नोटीस आल्यावर तुला कळेल फॅमिली मॅटर
अगं तू नको जाऊ.
ए सोड,
काय म्हणतात.
तू कुठं चालली तू?
रे दात
मला राहायचं नाही तुझ्यासोबत, सोड.
अरे ऐक ना, ए ए इकडे.
इचकी आहे.
आणि मला तर अजिबातच राहायचं नाही मला तर.
अरे ऐकून घे, ऐकून घे. आ! त्या आईला दोन असता मार खायची पाळी आली, आता तिसरी जाणतो थांब जरा. आणि जाऊतो ह्यांना पण, मी किती गदाळ माणूस आहे हा. माझ्या नादी लागता काय, तिसरीच करतो हा.